उन्हाळ्यामध्ये जेवण जात नाही आणि मग तोंडी लावायला काहीतरी चटपटीत हवं असतं, त्यावेळी हा सीझनल पदार्थ तुमच्यासाठी, कारण की आता उन्हाळ्यामध्ये कैऱ्या खूप छान मिळतात आणि बिना पावडरच्या असतात, कारण की आता हा सीझनच कैऱ्यांचा आहे. तर आज आपण कैऱ्यांची चटणी पाहणार आहोत. खूप जास्त छान होते खरंच, एकदा केली तर तुम्ही नेहमी सारखी सारखी कराल, सीझन नसेल तरीसुद्धा कराल ह्याची मी तुम्हाला खात्री देते. त्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका, संपूर्ण बघा. काही छोट्या छोट्या टिप्ससुद्धा देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. तर चला जास्त वेळ न घालवता आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे तुम्ही बघू शकता अशा कैऱ्या आहेत, त्या मी कट करून घेतलेल्या आहेत. तुम्ही किसूनसुद्धा घेऊ शकता किंवा कट करून घ्या, आपल्याला मिक्सरलाच फिरवायच्यात. 3 मिरच्या, लसूण आणि थोडंसं खोबरं किसून घेतलं आहे आणि कोथिंबीर. हे सगळं आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घ्यायचं आहे. तुम्ही तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता आणि ह्यात अजूनसुद्धा जिन्नस आपल्याला ॲड करायचे आहेत, त्यामुळे व्हिडिओ सोडून फक्त साहित्य बघून पळून जाऊ नका, नाहीतर चटणी पूर्णपणे फसेल. खूप जास्त छान होते आणि एकदा केली तर परत परत करूशी वाटते, लहान मुलांनासुद्धा खूप जास्त आवडते. चवीनुसार मीठ घातले, मीठ थोडं घालायचं, कैरी एवढे भांडं भरून दिसले तरी वाटल्यानंतर खूप कमी होते, मीठ अगदी कमी घालायचं. साखर घातली आहे मी 1 चमचा जवळपास, पोहे खायचा 1 चमचा तेवढी साखर घातली. आता हे व्यवस्थित असं वाटून घेतलेलं आहे. आता आपण तडका करून घेऊया. तर तडक्यासाठी इथे मी तेल घेतलेलं आहे. तुमच्याकडे जर हिंग असेल तर आवर्जून मोहरीनंतरनं तुम्ही हिंग घालू शकता. तडक्यासाठी आपल्याला तेल कडकडीत गरम हवं आहे, असं जर गरम नसेल तर त्यात तडका द्यायचा नाही. गरम छान तेल झालं की मगच तडका द्यायचा, म्हणून तुम्हाला मी सुरुवातीपासून दाखवले. आणि पळी साईडला घेऊन मोहरी टाकते, कारण की गॅस माझा फास्ट आहे आणि हे तडका पात्र नाही आहे, पळी आहे, त्यामुळे मग गॅसचे जे फ्लेम आहे ती अशा हातावरती येते, त्यामुळे मी साईडला घेऊन टाकली आहे मोहरी. तर मोहरी छान तडतडली की त्यामध्ये आपल्याला उडदाची डाळ 1 चमचाभर उडदाची डाळ घालायची आहे आणि तीसुद्धा व्यवस्थित छान खरपूस होईपर्यंत तडतडून द्यायची आहे. त्यानंतर ना आपल्याला कढीपत्ता घालायचा आहे आणि कढीपत्ता टाकताना थोडासा वरतून घाला, कारण की मी नीट पाहिलं नाही आणि थोडासा जवळनं घालायला गेलं पूर्ण हातावरती उडाला होता माझ्या कढीपत्ता, त्यामुळे थोडं तेवढं सांभाळून करा. आणि लहान मुलांना थोडंसं लांब ठेवा, कारण की तेल असतं रिस्की आहे. तर हा गरम गरम तडका आपल्याला आता ह्या चटणीवरती घालून घ्यायचा आहे. एवढी छान आणि अप्रतिम होते. मीठ वगैरे परत घालायला लागलं नाही, कारण की वाटून खूप कमी होते चटणी, त्यामुळे मीठ बेताने घाला. तर अशा काही काही छोट्या छोट्या टिप्स मी देत असते, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पाहत जा. आता हे छान व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे आणि फ्रीजमध्ये ठेवून द्यायचे. ही चटणी 2 ते 3 दिवस आरामात टिकते, जास्त दिवससुद्धा टिकते फ्रीजमध्ये. पण जर ताज्या कैऱ्या आपल्याकडे असतील तर लई दिवसाची का करून ठेवायची, जेव्हा मन होईल तेव्हा पटकन करून खायची, अगदी झटपट होणारी आहे. त्यामुळे फार वेळसुद्धा लागत नाही. तुम्हाला जेव्हा करायची आहे तेव्हा तुम्ही अगदी 5 मिनिटामध्ये वगैरे ही करू शकता. बघू शकता तुम्ही किती छान दिसते आणि उडदाची डाळ घातल्यामुळे क्रंचीनेस येतो, त्यामुळे उडदाची डाळ नक्की घाला. व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. उद्या एक छानसा व्हिडिओ घेऊन पुन्हा हजर राहीन. बाय.